नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? छान छान खातायत ना? खायलाच पाहिजे. Kitchen Kalaavishkar Recipes (Marathi) आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपली रेसिपी असणार आहे कैरीचा साखर आंबा. उन्हाळा म्हटला तर कैरी ही आलीच. तर आज आपण त्याच कैरीचं अत्यंत सोप्या, चविष्ट आणि आपल्या मराठमोळ्या पद्धतीने साखर आंबा बनवणार आहोत. आता आपण अजिबात वेळ दवडू न देता लवकरात लवकर रेसिपीला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात आधी आपण येथे कैरी किसून घेऊया. आम्ही येथे तोतापुरी कैरी हा कैरीचा प्रकार वापरला आहे. आपण राजापुरी आणि लंगडा कैरी देखील वापरू शकतात, कारण त्या कैऱ्यांमध्ये आंबटपणा हा बाकी कैऱ्यांच्या तुलनेत कमी असतो. आता कैऱ्या सोलून झाल्यानंतर कैऱ्यांची सालं देखील आपण वापरू शकतो बरं का. त्याची आपण चटणी बनवू शकतो, खूप चविष्ट लागते. आता एक किसणी घेऊन कैरी आपल्याला किसून घ्यायची आहे. येथे आपण एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्याला साखर आंब्यासाठी जाडसर कैरी हवी आहे. जाडसर कैरी म्हणजे जाडसर किसलेली कैरी. तर अशा प्रकारे आपल्याला कैरी किसून घ्यायची आहे. त्यानंतर येथे आपल्याला फक्त 4 बाटे दिसतायत, म्हणजे आपण 4 मोठ्या मोठ्या कैऱ्या किसून घेतलेल्या आहेत आणि जवळजवळ आपलं 1 किलो इतकं कैरी किसचं प्रमाण झालेलं आहे. आता आपली पुढील स्टेप आहे, गॅस लावून त्यावर कढई ठेवून त्यात 2 चमचे तूप घालूया. तूप घातल्यानंतर थोडंसं तूप गरम झाल्यावर त्यात आपल्याला खडे मसाले घालायचे आहेत. खडे मसाल्यांमध्ये आपण 2 ते 3 लवंगा, 2 ते 3 वेलची, 3 ते 4 काळी मिरी आणि एक छोटासा दालचिनीचा तुकडा घालूया आणि त्यानंतर लगेचच आपली किसलेली कैरी आपण कढईमध्ये घालूया. आपल्याला किसलेली कैरी घातल्यानंतर लगेचच 2 मिनिटं त्या कैरीला हलवून घ्यायचंय. आता हळूहळू खडे मसाल्यांचा स्वाद आणि सुगंध आपल्या साखर आंब्याच्या कैरीमध्ये दरवळू लागेल.
खरोखरच अतिशय सुंदर सुगंध सुटलेला आहे. आता साखर आंबा म्हटल्यानंतर त्यात साखरही येणारच. मग साखरेचं प्रमाण नेमकी किती? आपण घेतलेला आहे 1 किलो कैरीचा किस. 1 किलो कैरीच्या किसासाठी आपण यात घातलेली आहे 700 ग्रॅम साखर. साखर घातल्यानंतर आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, साखर घातल्या क्षणापासून पुढील 10 मिनिटांपर्यंत आपल्याला कंटिन्युअस हा साखर आंबा हलवत ठेवायचा आहे आणि आपली गॅसची फ्लेम ही कमी आणि मध्यम यामध्ये आपल्याला ठेवायची आहे. हे बघा मित्रांनो, 5 ते 7 मिनिटांमध्ये आपला साखर आंबा हा अगदी फेसाळ आणि साखरेच्या पाकासारखा दिसायला लागलेला आहे. त्यानंतर आपण साखर आंब्यामध्ये थोडीशी हळद घालणार आहोत. हळद घालण्याचे येथे 2 फायदे आहेत. हळद ही आरोग्यासाठी उत्तम तर असतेच, पण त्याबरोबर आपला हा साखर आंब्याचा पिवळा रंग देखील खूप आकर्षक दिसेल. आता थोडंसं ढवळून घेतल्यानंतर आपण थोडंसं यामध्ये मीठ घालणार आहोत. मीठ घालण्याचं कारण एवढंच आहे, थोडंसं चवीमध्ये एक वेगळेपण येण्यासाठी आपण येथे मीठ घालणार आहोत. आता आपल्याला हा साखर आंबा भरपूर महिने व वर्षभर टिकवून ठेवायचा आहे. त्या कारणासाठी कैरीमध्ये जरी आंबटपणा असला तरी आपण अर्ध लिंबू येथे पिळून घ्यायचं, जेणेकरून या साखर आंब्याचं आयुष्य खूप वाढणार आणि आपण साखर आंब्याचा आनंद वर्षभर घेऊ शकतो एका काचेच्या बरणीमध्ये ठेवून. आता जवळजवळ 10 मिनिटांनी आपला साखर आंबा खूप उत्तम प्रकारे तयार झालेला दिसतो आहे. हा साखर आंबा आपण नुसता देखील खाऊ शकतो, लहान मुलांना डब्याला चपाती, थेपले, पराठ्यांबरोबर देऊ शकतो, ब्रेडला लावून देखील खाऊ शकतो. येथे आपण काश्मीरी मिरची टाकलेल्या आहेत, तर या मिरची तिखटपणा वाढवण्यासाठी नाही तर फक्त आकर्षकता वाढवण्यासाठी आपण टाकू शकतो.
काय मग मित्रांनो, कशी वाटली रेसिपी? रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला आपलं प्रेम द्यायला बिलकुल विसरू नका. सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला खूप खूप शेअर करा आणि छान छान खा, छान छान रहा. धन्यवाद.